नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या कथा अभिवाचन उपक्रमामध्ये मी सौ दीपाली मंगेश वैद्य तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी ज्या कथेचं अभिवाचन करणार आहे त्या कथेचं नाव आहे अवचित सवाष्ण. कथेच्या लेखिका आहेत सौ धनश्री देसाई. कथा अभिवाचन झाल्यानंतर आपल्याला ही कथा कशी वाटली, कथेचं अभिवाचन कसं वाटलं याबद्दल आपल्या प्रतिक्रिया नोंदवायला विसरू नका. आम्ही नेहमीच आपल्या प्रतिक्रियांच्या प्रतीक्षेत असतो. कथेच्या अभिवाचनाला सुरुवात करते. अवचित सवाष्ण. धो धो पाऊस सुरू होता. जयाचा जीव वरखाली होत होता. तिला मार्केटला जायची घाई होती आणि पाऊस होता असा होता की थांबेच ना. छत्री घेऊन निघाले म्हटलं तर पोराला बगलेत उचलून उचलून दमणार, पोरगा आजारी पडणार. उद्या शुक्रवार आहे, उद्याच सवाष्ण बोलावून घेऊ का? पारणं करायचं आहे, काय करू? पाऊस कधी थांबेल? अंधारही पडू लागलेला आहे. विचार करत जया सारखी बाल्कनीतून फेऱ्या मारत होती. नवऱ्याला फोन केला तर त्यांना नेमका आज उशीर होणार होता. पोराला कुठं ठेवताही येणार नाही. अजून तशी फारशी ओळख झालेली नाही कुणाचीच. मागच्या महिन्यातच या शहरात बदली झालेली. नवीन शहर, नवीन लोक, तान्हा बाळ, धो धो कोसळणारा पाऊस आणि वरून सासूबाईंचाही फोन आलेला होता की जया, दीपा अमावस्या झाली आहे, तुझ्या मोठ्या बॅगेत ठेवलेला जिवतीचा फोटो काढून देव्हाऱ्यात ठेव बरं, आणि दर शुक्रवारी साखरेची आरती कर. एक शुक्रवार पुरणाची आरती करून सवाष्ण बोलावून घे आणि जिवतीला बाळ असलेली सवाष्ण लागते बरं का. नसेलच कोणी तर देवीच्या देवळात जाऊन वाढलेलं पान ठेव आणि मगच तू जेव. आपल्या बाळासाठी करायचं असतं ते. पण बाळ असलेली बाईच सवाष्ण लागते हे विचार अजूनही जयाला विचित्र वाटत होते. असेल काही तथ्य त्यामागे असा विचारही ती करू लागली. शेवटी कितीही शिकली तरी आई मुलांच्या बाबतीत कुठेतरी रीतीभाती पाळतेच. अंधश्रद्धा म्हटलं तरी चालतं तिला, पण मुलांच्या बाबतीत चालढकल अजिबात खपवून घेत नाही ती. आता ओळखच नाही कोणाची इकडे, त्यात या बिल्डिंगमध्ये कोणाला बाळ आहे की नाही तेही माहिती नाही, शेजारी पण ओळख नाही. ती बाल्कनीत गेली तेव्हा समोरच्या खिडकीतून तिला अस्वस्थ पाहून एक बाई म्हणाली, काही प्रॉब्लेम झालाय का? तुम्हाला कधीची पाहते, आत बाहेर सुरू आहे तुमचं, सांगा काही मदत हवी असल्यास. नाही, हो, नाही, नाही म्हणजे काय झालंय की पाऊस थांबतच नाही आहे हो, मला बाजारातून सामान आणायचं आहे आणि बाळ लहान आहे त्यामुळे विचार करते. बरं, मी ठेवू का बाळ माझ्याजवळ?
नाही नाही, जयाच्या पोटात एकदम गोळाच आला. आपलं बाळ असं दुसऱ्यांकडे ठेवणार? बरं मग तिला काय सांग बरं मग मला सांगा काय आणायचं आहे ते मी आणून देते. मला जायचं आहेच की, आणि घरात माझ्याशिवाय आत्ता कोणीच नाही, त्यामुळे मी फ्रीच आहे. जयाला जरा संकोच वाटला, पण बाळ तिच्याकडे ठेवण्यापेक्षा हा पर्याय थोडा बरा होता. माझं नाव स्पृहा, मी येते तुमच्याकडे, तेवढी लिस्ट आणि पिशवी द्या मला. हो हो या, मी उघडते दार, असं म्हणत जयाने पटकन सामान लिहिलं आणि पैसे आणि पिशवी काढून दारावर उभी झाली. कडेवर राघव घेऊन दारात वाट पाहत होती. तेवढ्यात खूप सुंदर दिसणारी स्पृहा आली आणि पटकन तिने राघवलाच कडेवर घेतलं आणि प्रेम करू लागली. जयाला जरा कालवा कालव झाली पोटामध्ये. तिनं मध्येच राघवला घेत म्हटलं, अरे रडू लागशील आत्ताच. राघव अजिबात रडत नव्हता, पण जयाच्या आतली आई ही जागी झालेली होती. आपल्या बाळाला अनोळख्या बाईच्या कडेवर तिच्यातलं तिच्यातलं आईचं मन जाऊ देईना. स्पृहाने जास्त विचार न करता लिस्ट घेतली आणि राघवला बाय बाय म्हणत बाजाराकडे गेली. जया वरून तिला पाहत होती. कोण ही, हिला मूलबाळ आहे की नाही, माझं सामान आणते, पण शंका मनात घर करू लागल्या होत्या. थोड्या वेळातच स्पृहा आली. दारावरची बेल वाजवतच ती राघवला आतच बसवून एकटीच दारावर आली आणि स्पृहाला दारावरच धन्यवाद देऊन चालतं केलं तिने. स्पृहा पण निघून गेली. दुसऱ्या दिवशी नवऱ्याला लवकर जायचंय म्हणून तयारीला लागली. तयारी करत असताना सतत जयाला स्पृहाचा चेहरा दिसू लागला. तिला आतून वाटत होतं की आपण जरा स्वार्थी आणि विचित्र वागलो नाही तिच्याशी. का बरं? तिला बाळ आहे की नाही हा प्रश्न माझ्या डोक्यात सुरूच होता. म्हणजे ज्यांना मूलबाळ असतं त्यांच्यापासून आपल्याला धोका असतो का? आणि ज्यांना नाही त्यांची दृष्ट लागते का? एम एस सी केलं आहे मी, पण माझ्या विचारांना एकदम काय झालंय? इतकी मागासलेली का वागतेय मी? आई झाले म्हणून? तिने महेशला आजची सर्व हकीकत सांगितली. महेशला हे ऐकून बरं बरं नाही वाटलं. त्याने जयाला सांगितलं, तुझ्यातली आई तसं वागत होती, तू नाही. उद्या बोलावून घे तिला आणि माफी मागून घे, म्हणजे तुलाही बरं वाटेल. जया सकाळी उठली आणि बाहेर बाल्कनीत गेली. स्पृहाची खिडकी बंद होती. आता जयाला वाटलं की कधी एकदा स्पृहा दिसते आणि तिला आपल्या घरी बोलवते. स्पृहाने दहा वाजता खिडकी उघडली आणि जयाने तिला हात हलवून स्माईल दिली. स्पृहाने पण हसून हात दाखवला आणि आत गेली. जयाला काही बोलताच आले नाही. तिला अजूनही वाटत होतं की ओळख करून घेऊ की नको. रोज आली आणि राघवला घेऊन बसली तर? जया मोरीत कपडे टाकायला गेली असताना घसरून पडली. खूप पाय दुखू लागला तिचा. नवरा आजच पहाट पहाटे टूरवर गेला होता. बाळ झोपलंय, उठेल तेव्हा कसं करेल, कुणाला बोलवू?
तेवढ्यातच स्पृहाने बेल वाजवली. कशी बशी जयाने उठता बसता जाऊन जाऊन दार उघडलं. स्पृहा एकदम घाबरली. ताई, काय झालं हे? जया काही बोलायच्या आतच तिने हातातला डबा देत म्हटलं, मी ना आज पुरण करून बघितलं, म्हटलं कुणाला चव म्हणून पाहायला देऊयात, बघा तुम्हीच. अशा कशा पडल्या? तुम्हाला डॉक्टरकडे घेऊन चलू का किंवा डॉक्टर बोलवू घरी? जया म्हणाली, घरी बोलवता आलं तर बरं होईल, माझी काही स्थिती नाही जायची. स्पृहा लगेच चप्पल घेऊन डॉक्टरांना घ्यायला गेली आणि डॉक्टरांना घेऊन आली सुद्धा. आणि मग आल्यानंतर राघव रडू लागला. जयाला त्याला घेताच येईना आणि त्याला तर उचलून फिरायला हवं होतं. स्पृहाने तिथेच थांबून राघवचं सगळं केलं. त्याला आंघोळ घातली. जयानी सांगितल्याप्रमाणे किमट खाऊ घातलं. डॉक्टरांनी पेनकिलर दिल्याने जयाला आता बरं वाटलं. बाळ पण स्पृहाबरोबर खेळून छा खा खाऊन पिऊन छान झोपी गेलं होतं. आणि स्पृहाने आपल्या घरी केलेला स्वयंपाक आणून जयाला दिला आणि मग मी निघते म्हणून तिच्या घरी गेली. काही लागलं तर सांगा, खिडकीतून आवाज द्या, मी लगेच येईन. जयाला आता तर अजून लाजीरवाणं झालं होतं. तिच्याबद्दल इतकं सगळं विचार करून बसलो आपण, तिनेच मला आज साथ दिली. दुसऱ्या दिवशी जयाला अजून बरं वाटलं आणि दोन तीन दिवसात शुक्रवारची सवाष्ण घालायची हा विचारच <clears throat> हा जया हा विचार जयाचा सुरू होता. पण अजून तरी सवाष्ण सापडली नव्हती. तेव्हा सासूनी सांगितलं की तेव्हा सासूनी सांगितलं की नाहीच भेटली सवाष्ण तर नैवेद्य करून देवळामध्ये दाखवून ये, देवीच्या मंदिरात जाऊन पान ठेव ठेवायचं असं तिने ठरवलं. दुसऱ्या शुक्रवाराला तिने सगळी तयारी केली आणि बाहेर बाल्कनीत आली. तिला बाल्कनीतून स्पृहा दिसली आणि पटकन तिनं स्पृहाला हात दाखवला आणि म्हटलं, येतेस का घरी? स्पृहाला वाटलं की काही काम असेल, तिनं होकार दिला आणि थोड्याच वेळात आली घरी. जयाने तिला आत बोलावलं आणि बसलं, पाणी दिलं आणि विचारलं की चहा घेशील का? स्पृहाचे डोळे राघवला शोधत होते, पण तिला आधीच्या वागणुकीवरून जयाला आवडेल की नाही, जर मी राघवला एकदम घेतलं तर ही भीती वाटली. तिने म्हटलं, चहा नको ताई, बस, घरी जाऊन जेवणारच आहे आता. जयाला कळलं की हिला राघवला पाहायचंय, पण काही बोलत नाहीये. माझ्या वागणुकीने हिला त्रास झाला असणार. तिने पटकन आतून राघवला आणलं आणि स्पृहाला देत म्हटलं, काल तुला बघून खूप खुश झाला होता हा, म्हणून म्हटलं आज तुला बोलवावं, जेव ना इथेच माझ्याबरोबर. आणि राघव मांडीत घेऊन स्पृहा जेवली. आणि जेवण झाल्यावर तिने जयाला सांगितलं, ताई, मी चार वर्षापासून इलाज करते हो बाळासाठी. शेवटी मला सांगितलं की अवचित सवाष्ण जायचं, तेव्हाच व्रत पूर्ण होईल. आणि आज ते व्रत खरंच पूर्ण झालं.
अवचित जायला कोणीतरी हवं ना ओळखीचं. माझ्या घरी देखील जिवतीचा पान लावलंय मी. पण तुम्ही मला का बसवलं? मूलबाळ असलेली सवाष्ण लागते ना? अगं, आई असायला मूल असावंच असं काही नाही. तू आई नसून सुद्धा राघवला किती प्रेमाने सांभाळलंस. तुझ्यातल्या आईने मला आणि माझ्यात माझ्या त्रासाला समजलं आणि तुला मी काय म्हणेन हे सगळं बाजूला सारून तू पुन्हा धावत आलीस माझ्यासाठी. तूच माझी जिवती आहेस जिने माझ्या बाळाची काळजी घेतली. आता तू अवचित आली हे माझंच भाग्य. म्हणतात ना, अवचित आलेली सवाष्ण देवानेच पाठवलेली असते. आज माझं उद्यापन खऱ्या अर्थाने पूर्ण झालं. धन्यवाद. कथा कशी वाटली? आपल्या अभिप्रायाच्या प्रतीक्षेमध्ये आम्ही आहोत. पुन्हा एकदा आभार मानते. धन्यवाद.